तर वाचाल वाचाल तर वाचाल.
ही बघा आपली जुनी मोराची गाडी. लहान भाऊ आणि सगळ्या पाळण्यात बसाव हसते का चला.
असं बोललं म्हणून.
तर आम्ही आता फायनली येऊन पोहोचलोय आमच्या फॅमिली पाणीपुरीवाल्याकडे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे ovee ovi sawant, तुमचं स्वागत करते saglach in marathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आता जाणार आहे डोंबिवलीच्या गणपती मंदिरात आणि गार्डन मध्ये. तर चला जाऊया आपण. पप्पा पप्पा मी रिक्षा करून सांगते.
हा चालेल, चल. आज तू ब्लॉग करणार ना ओवी?
काय?
आज ब्लॉग तू करणार ना?
हा.
हा, सगळं सांगायचं सगळ्यांना. चला.
तर हे आमची बिल्डिंग आहे आणि हे प्ले गार्डन आहे.
हा अच्छा. तर आजचा जो ब्लॉग आहे तो ऍक्च्युली ओवी लीड करते. आणि ओवी, आता आपण कुठे जाणार आहे?
आपण गणपतीच्या मंदिरात आणि दर्शन घेणार आणि मग गार्डन जाणार.
हा अच्छा, अरे वा, चला मग आता ओवी आज सगळं तुम्हाला डोंबिवलीचा आज जो गणपती मंदिर आहे ते दाखवणार आहे आणि मग गार्डन. चला ओवी, पण बाप्पाकडे काय मागणार आहे?
आशीर्वाद.
कसला
स्कूल सुरू होते ना, मग बुद्धी मागणार आहे.
बुद्धी मागणार आहे?
हा.
अरे वा छान.
तर वाचाल वाचाल तर वाचाल.
वाचाल तर वाचाल.
ते वाचशील तरच वाचशील बाबा.
चल.
काय आहे माहित आहे मला.
हे हे आमच्या डोंबिवलीचं जे रेल्वे ग्राउंड आहे ना ओवी, हे रेल्वे कॉलनी आहे, रेल्वे कॉलनी.
हा हा
हा, त्याचा हा जुना हॉल होता, हॉल. रेल्वे लग्न करतात ना, तो हॉल होता.
हा हा.
कळलं म्हणजे काय?
हॉल मधले लिव्हिंग रूम.
अरे हॉल म्हणजे तो हॉल नाही, लग्न लावतात ना लग्न, तो हॉल आहे हा.
तिकडे पार्टी करता.
पार्टी करतात तो. हा बघ रेल्वेचा हॉल.
हा
हे काय माहितीये का?
काय?
हे ना रेल्वे ग्राउंड आहे, रेल्वे ग्राउंड.
हा, पण हे पाण्याची टाकी येते.
हे नाही ग, त्याच्या खाली ते दिसतंय ते रेल्वे ग्राउंड आहे. इकडे आम्ही ना शाळेला बंक, शाळा ना कॉलेज आहे ना, त्याला बंक मारून यायचो.
हा हा
बंक म्हणजे माहितीये काय?
काय हो, काय शिकवत आहे? शाळा सुरू तर होऊ दे तिची अजून.
अरे तावला,
बहुत तेज हो रहा है।
पण तुला समजू दे बंक म्हणजे काय असतं.
तेव्हा समजायचं ना, आपोआप समजणार आहे तिला सगळं, सांगायची पण गरज नाही लागणार.
ओई ओई, तुला बंक म्हणजे माहितीये?
नाही.
बंक म्हणजे आम्ही शाळेला असे दांड्या मारून यायचो, शाळेत जायचो नाही. आणि मग शाळेत न जाता इकडे आम्ही क्रिकेट खेळायला यायचो. कळलं?
हा
हा आमचा तो शाळेचा रेल्वे ग्राउंड.
हो, आपण कॉन्व्हर्सेशन केलंच नव्हतं.
<laughs> आणि हा आमचा गोळेवाळा बघ, इकडे आम्ही गोळा खायचो. तुला आवडतो ना गोळा?
कसलं?
ते बर्फाचं असतं ना, कलरफुल कलरफुल स्वीट स्वीट, हा ते.
हा असं.
चल ओवी लवकर.
हा आले. हे बघ, झुक झुक गाडी गाडी आली, गाडी आली, छो छो छो. सिटी कशी वाजते पहा खूप. मम्मी पप्पा, हे बघ उंदीर मामा.
कुठे?
हे बघ.
हा चल आता आपण जाऊया मंदिरात. बा
हा गणपती, त्या दिवशी उंदीर मामाचा गणपती गणपती असतो ना,
हा, उंदीर मामाचा गणपती काय असतं? वाहन.
वाहन म्हणजे पेट ॲनिमल.
हा चल. अरे पॅटर्न.
तर आता आपण जाऊया मंदिरात.
व्हेरी गुड, चल.
गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झालंय, आता आपण जाऊया गार्डन मध्ये. आता मी गणपती दाखवते. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Very good. ओई डिसाईड कर कुठला करणार आहे. ओय
बघत पण नाही बघत.
इकडे बघ, इकडे बघ, कुठला करते? विचार केलास कुठला करणार आहे? हा एवढे साडे राईड्स आहेत, तेवढे साडे पाळण्यात, बाप रे. चढ मग बघूया, चढ.
दीदी क्या?
काय झालं? काय झालं? अरे काय झालं? घाबरली? तर ओवीने मोराची गाडी बघितलेली आहे. आम्ही आता चाललोय. मित्रांनो, तुम्हीही डोंबिवलीतले असाल आणि तुम्ही लहानपणी जर इकडे आले असाल तर तुमचं लहानपण एकदम जबरदस्त असेल असं मी सांगेन. चला आता ओवी बघूया, एन्जॉय करते मोराची गाडी. ही बघ मोराची गाडी आता झाली ट्रेन. घे घे तिकीट घे इकडे. हा थांब, तिकीट घे. वेळ आहे पाच ते नऊ, वय आहे दोन वर्ष ते बारा वर्ष आणि प्राइस आहे दहा रुपये. आणि ही आहे मोराची गाडी, आधी इकडे होती, आता झाली आहे ट्रेन. ही बघा मित्रांनो, मोराची गाडी जी होती ती आता चेंज करण्यात आली आहे ट्रेन मध्ये. आणि आपली मोराची गाडी आहे ही इकडे पडलेली बघा. ही बघा आपली जुनी मोराची गाडी. जर तुम्ही लहानपणी या गार्डनमध्ये आला असाल तर तुम्हाला माहित असेल. खूपच भारी. मी आज बसलोय आणि आज माझी मुलगी बसणार आहे ट्रेन मध्ये. एक्साइटेड हो ना?
हो.
बसणार ना? घाबरणार नाही ना? अरे वा मस्त. बाबूचा हात पकड.
इकडे बस आणि हात पकड.
ओवीच आहे. अरे वा, ही बघा, ही एक ओवी, मोठी ओवी आणि ही छोटी ओवी. ते बाबा ovee ovi हात पकड,
ओय तिला धरून बस बेटा, हात धर.
हात धर तिचा. हा व्हेरी गुड. तर मोठी ओवी छोटी ओवी तर बघितली मी, मोठ्या ओवीचा पप्पा, हे छोट्या ओवीचे पप्पा. मग तू बसलाय की नाही या मोराच्या गाडीत?
बसलो, लहान असताना बसलेलो, लहान असताना बसलेलो.
लहान असताना? अरे वा, किती वर्ष झाली डोंबिवली तुम्हाला आयला?
मला झालं पस्तीस वर्ष झाली.
सेम सेम. आज बघा काय बोलतो, डेस्टिनी कशी आहे की आज आमची, आम्ही तर या मागच्या गाडीत तुम्हाला दिसते ती बसलोय, पण आज आमची मुलं आहे बघा. ओवी हाय कर.
हाय
हा, आज आमची मुलं पण या गाडीत बसलेली आहे. पण मोराची गाडीच मस्त होती ना असं मी म्हणेन. आता लोक तर आपल्या ट्रेन मध्ये आलाय.
Mummy bye.
Bye बेटा.
हा बाय बाय बाय. मम्मीला पण जागा तर घेऊन जा.
जा रे, हात काढू नको.
इथे बोल.
हा तिकडे बघ. आणि आलेली आहे ट्रेन सुरू. ओवी मजा आली.
हो.
दुसऱ्या ओवी दीदी बरोबर बसून मजा आली ना? हा बाय करते ओवी दीदीला. कुठे? अरे इकडे आहे बघ, बाय करते ओवी दीदीला. बाय बाय ओवी दीदी, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब कर. बाय. डोंबिवलीच्या गार्डन मध्ये असे सेक्शन बनवले गेले आहेत बघा. इकडे नऊ ते बारा वयोगटासाठी हा प्ले एरिया आहे आणि हा इकडे प्ले एरिया आहे जो आपण आता बघूया किती वर्षासाठी आहे. चला, जो सेक्शन आहे हा सहा ते नऊ वर्षाच्या मुलांसाठी आहे. इकडे बघा, खूप मोठा गार्डन आहे, खूपच सुधारणा झाली आहे. माझ्याही खूप लहानपणीच्या आठवणी आहे तिकडे. मजा आली भरपूर दिवसांनी इकडे यायला. इकडे जो सेक्शन आहे हा तीन ते सहा वर्षाचा आहे. ओवी आमची झाली आहे सहा वर्षाची. इकडे पण बस
पाच वर्षाची आहे ती, सहा वर्षाची गेल्या सहा महिने झाले.
अजून दोन तीन महिने आहेत.
सहा महिने.
या गार्डन मध्ये येऊन मलाही असं लहान मुलासारखं झालं व्हायचं वाटतंय. असं वाटतं मी पण आता परत लहान व्हावं आणि या सगळ्या पाळण्यात बसावं. हसते कशाला?
तू असं बोललं म्हणून.
कुठे कुठे बसायचं?
हा तीन ते सहा वर्षाचे जे वयोगट आहे त्यांच्यासाठी हा जायंट व्हील आहे आणि इकडे काही गाड्या ठेवल्यात. आणि ओवी आता बसणार आहे.
Giant wheel.
हा बस, पैसे भर जा.
जा तिकीट जा त्याला बोल.
हा, बघ. हा. घे आणि उरलेले पैसे <laughs> घे.
आणि उरलेले पैसे हो.
जा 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 आता बस जा, तू जा तिकडे. आपली ओवी हे आवडलंय म्हणून आता ओवी सेकंड राऊंड जाते है ना ओवी?
हो.
हे घे तिकीट घे. ओवी आमची सेकंड राऊंड साठी सज्ज. बाय. हा लगेच या, लगेच आम्ही सोडून जातो तुला. तर या गार्डन मध्ये आधी एवढे पाळणे नव्हते, पण आता हे पाळणे खूप वाढवण्यात आलेत. आमच्या लहानपणी हे काहीच नव्हतं, नुसतं मोराची गाडी होती, पण त्याच्यातच आम्ही खूप एन्जॉय करत होतो.
नुसतं मोराची गाडी होती.
आता या पोरांची आजकालच्या खूप मजा आहे. तर पाळण्यातून आपली आली आहे ovee ovi इकडे बघ, मजा आली.
हो.
मग आता कुठे जाऊया?
पाणीपुरी खायला.
का भूक लागली?
हो.
चला आता खाऊया पाणीपुरी. गार्डन समोरच भरपूर अशा खाऊ गल्ल्या आहेत जिकडे तुम्ही खाऊही एन्जॉय करू शकता. बघू शकता पाणीपुरी आहे, चाट आहे, सगळंच आहे. खूप मजा येणार आहे तुम्हाला तुमच्या मुलांसोबत इकडे यायला. बघा इकडे किती खाऊ गल्ल्या आहेत. आणि आता आलोय आम्ही डोंबिवली स्टेशनला. खूप खचाखच गर्दी आहे. हा ईस्टचा रस्ता आहे डोंबिवली स्टेशनचा. भाजी कशी आहे काका विचार?
भाजी कशी आहे?
तीस रुपये पाव. आणि मम्मी काय घेते का? कारण उद्या ओवीची फेवरेट पावभाजी बनणार आहे. <laughs> तुम्ही गाजरचा भाव काय तुला माहिती आहे? गाजरचा भाव काय?
गाजर किती रुपयाचे आहे माहितीये? वीस रुपये पाव.
जोरात जोरात. वीस रुपये पाव बोल, वीस रुपये पाव. Thank you. चला आहे आमचा डोंबिवली ईस्टचा स्टेशन रोड आणि ते आहे डोंबिवली स्टेशन. किती गर्दी आहे बघा. आज सॅटर्डे असल्यामुळे एवढी गर्दी आहे खूप.
बघ तू फक्त इकडे वर बघ, ए इकडे बघ ना पागल, इकडे माडे.
त्याच्याकडे पप्पाकडे.
आणि आम्ही आता पडतोय लिफ्ट मधून बाहेर. चल चल लवकर लवकर चल.
पण आता आलोय डोंबिवलीच्या स्काय वॉकवर.
हा हम्म बरोबर. अरे हा आहे डोंबिवलीचा स्काय वॉक, किती मस्त वाटतं बघा. आणि मग आता चाललोय आम्ही कुठे, पाणीपुरी खायला ना,
हो.
बेस्ट पाणीपुरी
बेस्ट फॅमिली पाणीपुरीवाला बोलायला पाहिजे.
ऍक्च्युली बेस्ट आहे तो. आम्ही I guess almost पाच चार वर्षापासून त्याच्याकडे पाणीपुरी खातोय आणि अजूनपर्यंत आम्ही पाणीपुरीवाला चेंज केलं नाही. ऍक्च्युली हा एक आहे आणि अजून एक आहे, हे दोनच आहेत.
हा
आम्ही अजून कुठेही पाणीपुरी खात नाही दुसरीकडे.
हम्म. चला आलो आपण डोंबिवली वेस्ट आणि आंब्याचा सीझन आलाय. आंबे
चॅनलचं सांगा
चॅनलच चल सांगितलं.
नाही, या चॅनलवर त्या चॅनलचं कुठे सांगितलं? बरं मीच सांगते. आमच्या चॅनलवर ना आम्ही अपलोड केली आहे आंब्याच्या रायत्याची रेसिपी, ती नक्की चेक करा आणि मला सांगा तुम्हाला कशी वाटली.
तर आम्ही आता फायनली येऊन पोहोचलोय आमच्या फॅमिली पाणीपुरीवाल्याकडे. आम्ही काय पाणीपुरी इकडेच खातो आणि दोन दोन वर्षांनी आलोय तरी त्यांनी ओळखलंय, विसरले नाही अजून.
सगळे चाट, सगळे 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 चाट फॉर that matter, कोणतंही असो.
The best panipuri आहे इकडची. आम्ही
मम्मी
I C आपलं ऍक्सिस बँकच्या समोर.
हा ऍक्सिस बँकच्या अगदी समोर इकडे हे पाणीपुरीचा स्टॉल लावतात, नक्की येऊन ट्राय करा.
ऊन
ओवीला मिळाली आहे सुकापुरी, एक दे मला, दोन खाते, एक दे. Thank you.
दोन खाऊ काय
तर आमची आता पाणीपुरी खाऊन झाली आहे आणि ओवी आता
दम लागली, रिक्षाने जाऊया ना.
ओवी आता दमली आहे आणि मग आम्ही आता चाललोय रिक्षाने घरी. का दमली एवढी? मजा केली ना पण पण दम लागला.
हो. हो.
ओके तर चला आपण आता जाऊया रिक्षाने डायरेक्ट घरी.
असं ना
चला आपण आता कुठे पोहोचलो?
घरी.
म्हणजे कुठे? राजवैभव कॉम्प्लेक्स.
पप्पा मी खूप म्हणजे घरी जाऊन लगेच झोपणार.
अरे पण मग आता व्हिडिओ एंड करायचा आहे ना, मग आता बोलणार ना लोकांना, बोलणार कोणते बा लिफ्ट आले.
अरे का?
चल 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 चल.
<laughs> Six fan.
काय ते नाच तुझं कळत नाही मला.
हा बोल.
I hope तुला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.
हा.
आणि जर तुम्हाला व्हिडिओ असेल तर लाईक करा. जर तु-
तर आता ओवी तुम्हाला बघितलंच आहे, बोलली की ओवी दमली आहे, तर लगेच जाऊन झोपणार आहे. तर व्लॉग मी एंड करतोय. तर I hope तुम्हाला हा आजचा ओवीचा फर्स्ट व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मी darshan sawant तुमची रजा घेतो. जय हिंद. इकडे बघ, जय हिंद.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
ओके.